महेंद्र नारायण शेळके आहे. गट नंबर 710 याच्या पुढे आमचे शेत आहे आणि येथे जवळ एक शेत मी नफ्याने केलेले आहे. त्याच्या कचरा आपल्या वरणगाव कचरा नगरपालिकेने जो कचरा डेपो टाकलेला आहे त्याच्या शेजारीच मी एक नफ्याने शेत केलेलं आहे. साहेब, मी काल नगरपालिकेला जाऊन CO साहेबांना विनंती केली होती की साहेब, आपण जो कचरा टाकत आहात नगरपालिका जो घनकचरा दररोज संकलन करून वरणगावातून ट्रॅक्टरद्वारे व त्यांच्या काहीतरी गाड्या लावल्या आहेत त्यांनी त्यांच्या टन कार्टवरती दररोज मोजून वजन करतात ते नगरपालिका वरणगाव. आणि तो इथे घनकचरा डेपो आहे आपला वरणगाव नगरपालिकेतने काहीतरी क्षेत्र जे आहे ना त्यांचं बांधलेलं आहे आवारात, त्यामध्ये त्यांनी टाकायला हवा, पण तो कुठल्याही प्रकारे तिथे टाकला जात नाही आणि तो रिसायकल न करता कचरा डेपोतून यामध्ये पाहून घ्या अक्षरशः बाहेर टाकलेला आहे आणि रस्त्यामध्ये कुठे कुठे टाकलेला आहे साहेब, 1 ते 1.5 किलोमीटर मागे पण रस्त्यामध्ये कुठं रस्ता दिसेल कुठे अडचण असेल त्यामध्ये कचरा हा टाकलेला जात आहे.
अजून तिकडे 1-2 किलोमीटर मागे
साहेबांना मी विनंती केली, साहेब आपण हा कचरा उचलून याचा रिसायकल योग्य पद्धतीने करून आपल्या कचरा डेपोच्या आवारात टाका. साहेबांचं आम्हाला अपेक्षित उत्तर काय होतं की बा CO साहेबांचं किंवा आम्ही जो कचरा उचलतो आहे आणि तो टाकत आहे, पण CO साहेबांनी उडवडीचे उत्तर काय दिले असते ना आम्हाला. म्हणजे कालच एक आता मी इथं निवेदन दिलेलं आहे आणि साहेबांनी आम्हाला सांगितलं की हा जो कचरा रस्त्यात जो टाकलेला आहे तो मी यायच्या अगोदर ठेकेदारांनी टाकलेला आहे. पण साहेब आपण जो ठेका देता यावरून सिद्ध होते नगरपालिका वरणगाव हे ठेका देते, कचरा संकुलनला हे ठेका देते, मग त्यांच्यावरती काही आहे की नाही जबाबदारी नगरपालिकेवरती, का फक्त ठेका दिला आणि आपली जबाबदारी संपली? म्हणजे ठेकेदार जो व्यवस्थितरित्या कचरा कुठे टाकत आहे काय नाही याची जबाबदारी CO साहेब आपली आहे, CO साहेब आपली आहे. या घनकचरा जो वरणगावातून टन कचरा जर मोजला जातो त्याचं रिसायकल करून योग्य पद्धतीने जे कचऱ्याची विल्हेवाट लावावी ते CO साहेब हा ठेकेदार कोणी असो तो लावत नाही आहे, याचा रिसायकल पद्धती होत नाही आहे. CO साहेब हा कचरा उचलून कचरा डेपोच्या बाहेर या पद्धतीने टाकलेला आहे, पाहून घ्या आपण. याच्यावरती आपण हा कचरा उचलून योग्य ती रिसायकल पद्धतीने करावी ही मागणी आमची शेतकऱ्यांच्या वतीने आहे. साहेब या कचऱ्यामुळे आम्हाला भरपूर त्रास आहे. आमच्या शेतात साहेब मजूर येत नाही येते ह्या घाणकचऱ्यामुळे, एवढा घाण वास येत आहे साहेब याबद्दल.
वास येतो.
आता तरी हे पहा, हे पन्नाग्यावर आहे, त्या हवेमुळे आमच्या शेतात येत आहे साहेब. याचा काय विल्हेवाट लावता आपण सांगा बरं. ठेकेदार आपण ठेका दिलेला नगरपालिकेचा ते कोणत्या प्रकारे कचऱ्याची विल्हेवाट लागतो ते आपण आजची तारीख 12/8/2025 रोजी काय विल्हेवाट लावतो ठेकेदारासमोरचा पाहू शकतात.
त्या ठिकाणी
यांचं हे रिसायकल करण्याची पद्धत आहे का साहेब? म्हणून आम्हाला शेतकऱ्यांना नाईलाज आपल्याला निवेदन द्यावं लागलं साहेब.
पेटवून दिलं, दुर्गंधी पसरवणं.
आम्ही आपल्या ठेकेदाराला वारंवार फोनाद्वारे कळविलं पण ते कोणाच्या तरी आशीर्वादाने आम्हाला एकदम उडवडीचे उत्तर देत आहे आणि आमच्यासोबत जे बोलण्याची पद्धत आहे त्यांची अतिशय तुरट पद्धतीने बोलत आहे. साहेब, याच्यावरती आधी म्हणजे कोणाच्या तरी या ठेकेदारावरती मोठ्या नेत्याचा आशीर्वाद मला वाटतोय साहेब. घनकचरा डेपो जो बनवला आहे नगरपालिकेने, इकडे पाहू शकता आपण. एक मिनिट, हा जो ह्या इमारती बांधलेल्या आहे, मोठ्या मोठ्या कंपाऊंड केलं आहे, हा फक्त आणि फक्त नावापुरतं झालेला आहे. येथे रिसायकल कचरा होत नाही. आतापर्यंत मी साहेब खोलात जात नाही, नाहीतर आपण रिसायकल केलेला कचरा मला दाखवा, इथे बाप दाखवा, नाहीतर श्राद्ध करा, यातली गोष्ट यामध्ये आहे साहेब. ह्या कचरा पूर्णपणे आपण आहे ना मुरमाखाली दाबून टाकलेला आहे. आपण जो ठेकेदार दिलेला आहे त्या ठेकेदाराची आपले अधिकारी पाठराखण करून यांच्यावरती जे आमच्यावर जो अन्याय होत आहे वरणगावकरांवरती, या पूर्णच्या पूर्ण दिसत आहे. वरणगावच्या जे कचरा डेपोच्या कंपाऊंडच्या बाहेर पूर्णच्या पूर्ण कचरा टाकत आहे साहेब. आपण योग्यरित्या याची आपण आपली नैतिक जबाबदारी साहेब, आपण याची विल्हेवाट योग्यरित्या लावावी आणि संबंधित ठेकेदारावरती योग्य ती कारवाई करून यांना हा जो कचरा उचलून आपल्या आपल्या डम्पिंग ग्राउंडमध्ये टाकावा लावा आणि याची रिसायकल योग्य ती पद्धतीने करायला लावी.
घाण कचरा मुद्दा हा महत्त्वाचा आहे, कारण वरणगावपासून जवळपास 2 किलोमीटरच्या अंतरावर ते हा घाण कचरा प्लॅनिंग आहे. या प्लॅनिंगमध्ये कुठेही त्या इथं कचरा न जमा करता इथून तर पुढे 1.5 किलोमीटरपर्यंत कुठेही फेकला जातोय. आजूबाजूला सर्व शेतकरी बांधव आहेत आणि तिथे त्या ठिकाणी मजूर येत आहोत. या शेतकऱ्याच्या मजुराच्या आरोग्याशी खेळ करणारा असा आमची वरणगावची नगरपालिका. आम्ही 1-2 दिवस अगोदर सुद्धा नगरपालिकेला निवेदन दिलं आहे. त्या निवेदनमध्ये सांगितलं सुद्धा, परत तिथं आम्हाला उत्तर बरोबर मिळालं नाही आणि प्रत्युत्तर बरोबर दिलं नाही. त्यामुळे आम्ही या ठिकाणी हे सगळं जाहीर करावं की वरणगावाच्या येणाऱ्या जाणाऱ्या गावकऱ्यांच्या आरोग्याचे खेळ मुद्दा हा महत्त्वाचा आहे. आणि या ठिकाणी जे लोक जात येत आहे मजूर, त्यासाठी या ठिकाणी सगळ्यांचा एक आरोग्याशी धोकाच आहे. परंतु या ठिकाणी कुठलेही संकल्प न करता वरणगावातून जो कचरा आणतात, मोजून आणतात, टनवर मोजून आणतात, त्या टनवर त्यांचं बिलं काढतात आणि बिलं काढून मोकळे होतात आणि हे घाण कचरा बाजूला असाच पडेल असतो. ह्या विषयावर जे जसं वरणगावचे अधिकारी, आरोग्य अधिकारी तसं कलेक्टर अधिकारी यांच्याशी यांना संबंध साधून यांच्या ठिकाणी हे त्वरित हा कचरा उचलून इथे बाजूला केला पाहिजे आणि हे संकल्प चालू केला पाहिजे, हेच आमची विनंती आहे.